महाडमध्ये युवासेनेच्या वतीनं वाल्मिक कराडचा पुतळा जाळून निषेध. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करतानाचे फोटो वृत्तवाहिन्यांवर प्रसारित झाल्यापासून संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः सुन्न झालाय. क्रूरतेची परिसीमा गाठलेल्या या सर्व मारेकऱ्यांसोबतच या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांना देखील पोलिसांकडून आरोपी करण्यात आल्यामुळं राज्यभरात युवा सेनेकडून वाल्मिक कराड व या सर्व मारेकऱ्यांविरोधात निषेध आंदोलन करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर महाड तालुका युवा सेनेमार्फत देखील मंगळवार चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाल्मिक कराड यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध नोंदवण्यात आला. वाल्मिक कराडच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजेत अशा पद्धतीच्या घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या. यावेळी युवा सेनेतर्फे दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख विपुल उभारे, तालुका अधिकारी पप्या आंबावले, महाड शहर प्रमुख सिद्धेश मोरे, महाड संपर्क प्रमुख राजू पावले, युवासेना चिटणीस विकी शिंदे, महाड विधानसभा संपर्क प्रमुख राकेश मोरे इत्यादी पदाधिकारी व युवा सैनिक उपस्थित होते.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या झाली आणि त्या हत्येचे फोटो काल रात्रीपासून समाज माध्यमावर व्हायरल झाले, ते फोटो पाहून संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक, युवा सेनेचे महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या आदेशाने युवा सेना दक्षिण रायगडच्या वतीने या ठिकाणी क्रूर असा वाल्मिक कराड याचा आज पुतळा घालून आम्ही निषेध केला आहे. आणि वाल्मिक कराड आणि सर्व आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी ही मागणी समस्त युवा सेनेच्या वतीने आम्ही आज करत आहोत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.